हॅलो फ्रेंड, जय श्रीकृष्ण, राधे राधे. तुम्ही सगळेजण बरे असाल, मी पण बरीच आहे. तर तर आजचा टॉपिक आहे, आपण व्हिडिओ शार्ट व्हिडीओ अपलोड करताना आपण काही काही चुका करतो, तर ते चूक मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघू शकता, कारण तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो हा व्हिडिओ. तर व्हिडिओ बघायच्या आधी एक लाईक करा. तर चला मित्रांनो, स्टार्ट करू. तर पहिल्यांदा तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करता आणि कसं करता, तर तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही पब्लिश्ड करू शक करता आणि मग तिच्यामुळं कमी व्ह्यूज येते किंवा व्हिडिओला म्यूट येतो, म्यूट पडतो आणि तुम्ही अनलिस्ट करून ते व्हिडिओ अपलोड करा. मित्रांनो, एकदा करून बघा. कधीही पब्लिश करायचं नाही, अनलिस्टमध्ये टाकायचं व्हिडिओ तुमचे अपलोड करायचं. आणि दुसरी गोष्ट, काही यूट्यूब क्रिएटर असे करतात की समजा हाऊसवाईफ आहे किंवा स्टुडंट आहे किंवा इतर कोणी, तर ते कसं करते, दहा बारा व्हिडिओ अपलोड करते यूट्यूबवर आणि नंतर ती असं गॅप ठेवून अपलोड करत नाही, तर दहा मिनटांना वीस मिनटांना एकामागं एक एकामागं एक व्हिडिओ अपलोड करत राहतात. त्याच्यामुळं एकदम असं व्ह्यूज सगळ्या व्हिडिओला व्ह्यूज येणार नाही ना. मग कसं आहे, आपण पेरणी करताना आपण समजा एकामागे एक असं लाईनीनं धान्य टाकलं तर ती बरोबर लाईनिंगला येऊ शकते ना. किंवा आपण जेवण करायला बसलो आणि एकामागे एक एकामागे एक घास खाल्लं तर ती जमणार नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळं पहिले कसं, पहिले घास खातो, पुन्हा नंतर चावतो, पुन्हा गिळतो, थोडं टाईम देतो त्याला. ते तसंच असतं. पहिले तुम्ही व्हिडिओ अपलोड करा आणि नंतर थोडं काम असेल तर काम करून घ्या. नंतर न एक अर्धा तास एक तास किमान त्याच्यानंतर एखादा व्हिडिओ अपलोड करा. त्याच्यामुळं व्ह्यूज येत असतो, सबस्क्राईब वाढते. आणि तिसरी गोष्ट मेन, हॅशटॅग वापरायचं. शॉर्ट व्हिडिओला हॅशटॅग वापरायचं हे तुम्ही लक्षात ठेवा. कसं असतंय, समजा दुकान आपण स्टोअर खोललो आणि त्याला आपण पोस्टर नाही लावलं, दुकानवर, तर ती लोकांना कसं कळणार आहे की ही स्टोअर आहे, असं असं इथं आहे, असं तसं म्हणून. तर तसंच असतो, शॉर्ट व्हिडिओवर तुम्ही हॅशटॅग नाही लावलं तर ती क्वालिटी कोण सॉंग्समध्ये आहे का, कॉमेडीमध्ये आहे का, कशामध्ये आहे, कसं कळणार आहे? त्याच्यामुळं तुम्ही हॅशटॅग वापरा. हे तिन्ही चुका करू नका, म्हणजे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड चांगले करा आणि व्ह्यूज तुम्ही मिळवा. हे तिन्ही चुका कधीच करू नका मित्रांनो. थांबा थांबा, आता जाऊ नका. शेवटचं गोष्ट मेन की थंबनेल वापरायचं. तर तुम्ही मित्रांनो आपलं शॉर्ट्स व्हिडिओ असो, व्हिडिओ असो, लाईव्ह असो, तर तुम्ही थंबनेल नक्की लावायचं, कारण व्हिडिओमध्ये कोणाचा व्हिडिओ आहे काय कळणार आहे का? नाही ना. तर तुमचा व्हिडिओ पब्लिकला आवडलं तर हा व्हिडिओ त्यांचाच आहे म्हणून त्यांनी व्हिडिओवर जर तुमचं थंबनेल बघितलं तर तुमचा व्हिडिओ आहे म्हणून त्यांना थोडं छान वाटणार, तुमचे सबस्क्रायबर वाढणार, व्ह्यूज वाढणार. त्याच्यामुळे थंबनेल आणि हॅशटॅग अपलोड करताना नेहमी काळजी घेऊन तर ही थंबनेल आणि हॅशटॅग वापरा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. छोटासा एक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.